नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती व पोलीस शिपाई बँडमन पदभरती दोन हजार बावीस तेवीस बुलढाणा जिल्ह्यासंदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस सहा सहा दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आलेल्या आदेशानुसार बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई पदाचे एकशे पंचवीस व पोलीस शिपाई बॅट्समन पदाचे आठ रिक्त असलेली पदे भरण्याकरता पो भरती प्रक्रिया एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तीन सात दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आलेली आहे. पोलीस शिपाई बॅट्समन उमेदवाराची शारीरिक व मैदानी चाचणी दिनांक दोन सात दोन हजार चोवीस व तीन सात व तीन सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेले संपूर्ण अपडेट आहे. पन्नास टक्के प्राप्त गुण मिळालेल्या बॅट्समन उमेदवारांची खालील नमूद केल्याप्रमाणे अर्हता चाचणी, कौशल्य चाचणी घेण्याकरता समिती गठीत करण्यात आली असून सदरील अर्हता चाचणीची कौशल्य चाचणी संभाव्य आठ सात दोन हजार चोवीस रोजी कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, बुलढाणा येथे घेण्यात येणार आहे. तर वाद्यवादन म्हणजे प्रॅक्टिकल टेस्ट जे आहे, वाद्य वाजवण्यात पारंगत आहे ते वाद्य वाजवण्याचे कौशल्य प्रात्यक्षिक सादरीकरण पन्नास गुण आहेत. वाद्याचे पाश्चात्य भारतीय संगीताचे ज्ञान पंचवीस गुण, स्वराचे ज्ञान, स्वर ओळखणे, स्वर किंवा लव लय गाता वाजविता येणे पंचवीस गुण, असे एकूण शंभर गुणाची बॅट्समन या पदासाठीची भरती प्रक्रियासाठीचे जी म टेस्ट होणार आहे त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यात देण्यात आले. मैदानी चाचणीमध्ये पात्र ठरलेल्या बॅट्समन उमेदवार यांना बँड पथकातील वाद्याची clarinet, saxophone, trumpet, euphonium, bass drum, side drum माहिती असणं व वाद्य वाजवण्याचा अनुभव असणे आवश्यक असून उमेदवारांनी त्यांच्या अर्हता चाचणी, कौशल्य चाचणीमध्ये प्रात्यक्षिक सादरीकरण करण्याकरता आपल्याकडे वाजवण्याचे वाद्य रीडसोबत आणायचं आहे. तर संपूर्ण डिटेल जे आहे ते याच्यामध्ये देण्यात आले. बुलढाणा जिल्हा संदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.